शिवशंकराची महिमा अपरंपार, शिव करतात सर्वांचा उद्धार. त्यांची कृपा तुमच्यावर नेहमी असो आणि शंकर भोले आपल्या जीवनात नेहमी आनंदच आनंद देवो. श्री शिवाय नमस्तुभ्यम. Shree Shivlilaamrut Adhyay 5. श्री गणेशाय नमः.
सदाशिव अक्षरेचारी सदा उच्चारी ज्याची वैखरी, जो नित्य शिवार्चन करी तो उद्धरी बहुता जीवा. बहुत प्रायचित्ताचे निर्धार शास्त्रवक्ते करीती विचार, परी जे शिवनामे शुद्ध साचार कास या इतर साधने त्या. नामाचा महिमा परमादत त्यावरी प्रदोष व्रत आचरत, त्याशी सर्व सिद्धी प्राप्त होत सत्य सत्य त्रिवांचा. तुष्टी पुष्टी धृती आयुष्यवर्धन संतती संपत्ती दिव्य ज्ञान, पाहिजे तेही प्रदोष व्रत पूर्ण यथा सांग करावे. प्रदोष व्रत भावे आचरिता या जन्मी प्रचित व्हावी तत्वता, दारिद्र्यानी मध्यवता निशेष पळती षण्मासात. एक संवत्सरे होय ज्ञान द्वादश वर्षी महद्भाग्य पूर्ण, हे जो असत्य मानिल व्यासवचन त्याची बंधन कल्पांतवरी. त्याचा गुरु लटिका जाण त्याची दांभिक व भक्ती लटिकेचे ज्ञान, उमावल्लभ चरणी ज्याचे मन त्याहुनी पावन कोणी नाही. मृत्यू गडांतरे दारुण प्रदोष व्रते जाती निरसोन, ये विषयी इतिहास जाण सूत सांगे शौनका. विदर्भदेशीचा भुभुज सत्यरथ नामे तेजपुंज, सर्व धर्मरत पराक्रमी सहज बंदीजन वर्णिती सदा. बहु दिवस राज्य करीत परी शिवभजनी नाही रत, त्यावरी शाल्वदेशीचा नृपनाथ बळे आला चालुनिया. आणिक त्याचे आप्त क्षोणीपाल साह्य झाले बहुत, सप्त दिवसापर्यंत युद्ध अद्भुत झाले. हा ऐकला ते बहुत समरभूमीशी सत्यरथ, धारातीर्थी पावला मृत्यू शत्रुनगरात प्रवेशले. राजपत्नी गरोदर राजस पूर्ण झाले नवमास, एकलीच पायी पळता वनवास थोर अनर्थ ओढवला. परमसुकुमार लावण्य हरिणी कंटक सरांटे रुतती चरणी, मूर्छना येऊनी पडे धरणी उठोनी पाहे मागे पुढे. शत्रू धरितील अकस्मात म्हणून पुढती उठोनी पळत, किंवा ते वितुलता फिरत वनीवरी वाटतसे. वस्त्रे अलंकार मांडित हिऱ्यायसे दंत झळकत, जिचा मुखेंदू देखता रतिकांत तन्मय होऊनी नृत्य करी. पहा कर्माची गती गहन जिच्या अंगुष्ठी न पडे सूर्यकिरण, ते गरोदर हिंडे विपिन मृगनेत्री गजगामिनी. वनी हिंडे महासती जेवी नैशरायाची दमयंती, की भिल्ली रूपे हेमवती दुस्तर वनी तैसी हिंडे. कर्म नदीच्या प्रवाही जाण पडली ती सकाळी कोण, असो एका वृक्षाखाली येऊन परम व्याकुळ पडिलेली. शतांची शते दाशी ओळंगती सदैव जिये पाशी, इंदुमती नाम जियेशी ते भूमीवरी लोळत.
चहूकडे पाहे दीनवदनी, जीवा मुखवाळे न मिळे पाणी. तो प्रसूत झाली तोची क्षणी, दिव्यपुत्र जन्मला. त्रशेने तळमती अत्यंत, कोण उदक देईल तेथ. बाळ टाकून उठत बसत, गेली एका सरोवरा. उदकांत प्रवेशली तेच क्षणी, अंजोळी भरुनी घेतले पाणी. तव गृहे नेली ओढूनी, विदारुणी भक्षिली. घोर कर्माचे विंदान, वनी एकला रडे राजनंदन. तव उमा नामक विप्रपत्नी जान, विगंत दवा पातली. माता पिता बंधू पाही, तिये लागी कोणी नाही. एका वर्षाचा पुत्र ती सही, कडिये घेऊन आली तेथे. तो नाही केले नाल छंदेन, ऐसे बाळ उमा देखून. म्हणे आहारे ऐसे पुत्ररत्न, कोणी टाकले दुस्तरवनी. म्हणे कोण याती कोण वर्ण, मी कैसे नेऊ उचलून. जावे जरी टाकून, वक्रव्याघ भक्षितील की. स्तनी दाटुनी फुटला पाना, नेत्री डाळीत अश्रू जीवना. बाळ पुढे घेऊन ते ललना, मुखकमळी स्तन लावी. संशय समुद्री पडली वेल्हाळ, म्हणे नेऊ की नको बाळ. तव तो कृपाळू पै फेन धवल, यती रूप धरुनी पातला.
उमे लागी म्हणे त्रिपुरारी, बाळ नेई संशय न धरी. महद्भाग्य तुझे सुंदरी, क्षत्रिय राजपुत्र तुझ सापडला. कोणाशी न सांगे हे मात, समान पाळी दोघे सुत. भरंगासी परीस होय प्राप्त, तैसे तू झाले. अकस्मात निधी जोडत, की चिंतामणी पुढे येऊनी पडत. की मृताच्या मुखात पडे अमृत पूर्वदत्ते. ऐसे बोलूनी त्रिपुरारी, गुप्त झाला ते अवसरी. मग दोघे पुत्र घेऊन ते नारी, देश ग्रामांतरी हिंडत. ब्रह्मपुत्राचे नाम सुचिव्रत, राजपुत्राचे नाम ठेविले धर्मगुप्त. घरोघरी भिक्षा मागत, कडिये खांदी घेऊन या. लोक पुसता उमा सांगत, माझ्या पोटीचे दोघे सुत. ऐसी हिंडत हिंडत एक चक्र नगरा पातली. घरोघरी भिक्षा मागत, तो शिवालय देखिले अकस्मात. अंतद्विज दाटले बहुत, सांडिल्य त्यात मुख्य ऋषी. शिवाराधना करीती विधियुक्त, जो उमा आली शिवालयात. क्षण एक पूजा विलोकित, तो सांडिल्य ऋषी बोलिला. अह कर्म कैसे गहन, हा राजपुत्र हिंडे दिन होऊन. कैसे विचित्र प्राक्तन, उमा वचन ऐकती झाली. ऋषीचे चरण उमा धरीत, म्हणे याचा सांग पूर्व वृत्तांत. त्रिकालज्ञानी महासमर्थ, भूत भविष्य ज्ञान तुम्हा. याची माता पिता कोण, आहेत की पावली मरण. यावरी सांडिल्य सांगे वर्तमान, याचा पिता जाण सत्यरथ.
तो पूर्वी होता नपजान, प्रदोष समयी करी शिवार्चन. तो शत्रू आले चहूकडून, नगर त्याचे वेढिले. शत्रूची गजबज ऐकून, उठिला तैसीच पूजा सांडून. तव प्रधान आला पुढे धावून, शत्रू धरोनी आणिले. त्यांचा शिरछेद करून, पूजा पूर्ण न करिता उन्नतपणे. तैसाच जाऊनी करी भोजन, नाही स्मरण विषयांधा. त्याकरिता या जन्मी जाण, सत्यव्रत अल्पायुषी होऊन. अल्पवयात गेला मरून, म्हणून पूजन न सोडावे. याच्या मातेने सवत मारिली, ती जवळी विवशी झाली. पूर्ववैर वाढोनी नेली, क्रोधे भक्षिली विदारुणी. हा राजपुत्र धर्मगुप्त, याने काहीच केले नाही शिवव्रत. म्हणून माता पिता रहित अरण्यात पडिले या. याकरिता प्रदोषकाळी अव्यग्र पूजावा इंदू मौळी. पूजन सांडूनी कदा काळी सर्वथाही न उठावे. भवानीसी बैसवुनी कैलासनाथ, प्रदोषकाळी पुढे नृत्य करीत. वाग्देवी वीणा वाजवीत, वेणू पुरहूत वाजवीतसे. अंबुज संभव लात सावरी, भार्गवी गातसे मधुर स्वरी. मृदंग वाजवी मधुकैटभारी, नृत्यगती पाहुनिया. यक्षपती शिव प्राणमित्र, हस्त जोडुनी उभा समोर. यक्षगण गंधर्व किन्नर, सुरासुर उभे असती. ऐशी प्रदोषकाळीची महिमा, अगोचर निगमागमा. मग काय बोले उमा, मम पुत्र दरिद्री का झाला. तुझ्या पुत्रे प्रतिग्रह बहुत, पूर्वी घेतले दुष्ट अमित. दान केले नाही किंचित, शिवार्चन न करी सदा. परान्ने जीवा दग्ध यथार्थ, दुष्टपती गहे दग्ध हस्त. स्त्री अभिलाषी नेत्र दग्ध होत, मंत्राशी सामर्थ मग कैसे. मग उमेने पुत्र दोन्ही, घातले ऋषीचे चरणी. तेने पंचाक्षर मंत्र उपदेशुनी, प्रदोषव्रत उपदेशिले. पक्ष प्रदोष शनी प्रदोष, महिमा वर्णिला अतिविशेष. निराहार असावे त्रयोदशीस, दिवसा सत्कर्म आचरावे. तीन घटिका झाली या रजनी, प्रदोष पूजा आरंभवावी प्रीती करोनी. गोमये भूमी सारवुनी, दिव्य मंडप उभारिजे. चित्र विचित्र वितान, कर्दळी स्तंभ इक्षु दंडे करून. मंडप कीजे शोभायमान, रंगमाळा नाना परी. शुभ वस्त्र नेसावे आपण, शुभगंध सुवास सुमन. मग शिवलिंग स्थापून, पूजा करावी विधियुक्त. प्राणायाम करून देखा, अंतर्बाह्य न्यास मृत्तिका. दक्षिण भागी पूजावे मुरांतका, सव्य भागी अग्नितो. वीरभद्र गजानन, अष्टमहासिद्ध अष्टभैरव पूर्ण. अष्टदिक्पाल पूजन, सप्तावरणी शिवपूजा. यथासांग शिवध्यान, मग करावे पूजन. राजोपचारे सर्व समर्पून, करावे स्तवन शिवाचे.
जय जय गौरीनाथ निर्मळ, जय जय कोटीचंद्र सुशीतळ, सच्चिदानंद घन ढळ पूर्ण ब्रह्मा सनातन. ऐसे प्रदोष व्रत ऐकून बाळ उपदेशिले दोघे जन. मग ते एकमेके करून राहत झाले एकचक्री. 4 महिने पर्यंत दोघेही आचरती प्रदोष व्रत. गुरुवचने यथार्थ शिवपूजन करीती पय. शिवपूजा न द्यावी सर्वथा, न द्यावे प्रसाद तीर्था. शतब्रह्महत्याचे पाप माता होय सांगता शांडिल्य. सर्व पापाहुनी पाप थोर शिवपूजेचा उपहार. असो ते दोघे किशोर सदा सादर शिवभजनी. ब्रह्मपुत्र शुचिव्रत एकला नदी तीरी क्रीडित. दरंडी ढासळला अकस्मात द्रव्यघट सापडला. घराशी आला घेऊनी माता संतोषली देखून. म्हणे प्रदोष व्रताचा महिमा जाण ऐश्वर्य चढत चालिले. राजपुत्रास म्हणे ते समूही अर्धद्रव्य विभाग घेई. थेरू म्हणे सहसाई विभाग न घेई अग्रजा. यावनीतील धन आमुचेही आहे संपूर्ण. असो ते दोघे शिवध्यान शिवस्मरण न विसरती कदाही. यावरी एकदा दोघे जण गेले वनविहार लागून. तो गंधर्व कन्या येऊन क्रीडता दृष्टी देखिल्या. दोघे पाहती दुरून परमसुंदरी लावण्य खाणी. शुचिव्रत म्हणे राजपुत्रा लागुनी परदारा नयनी न पहाव्या. दर्शने हरती चित्त स्पर्शने बळवीर्य हरित. कौटिल्य दंभ संयुक्त महानर्थकारिणी. ब्रह्मसुताशी तेथे ठेवून राजपुत्र चालिला सुलक्षण. स्वरूप सुंदर मंथाहून आकर्ण नयन कोमलांग. जवळी येऊनी पाहत तव मुख्य नायिका विराजित. अंशुमती नामे विख्यात गंधर्व कन्या पद्मिनी. कोद्रविन नामा गंधर्वपती त्याची कन्या अंशुमती. पिता पुशे महेशाप्रती हे कन्या अपूर्व कोणाते. मग बोले हिमनग जामात धर्मगुप्त सत्यव्रताचा सुत. तो माझा परमभक्त त्यासी देई अंशुमती. हे पूर्वीचे शिववचन असो यावरी अंशुमती पाहे दुरून. न्याहाळीत राजनंदन वाटे पंचबाण दुसरा. क्षीरसिंधूत रोहिणी रमण काय आला कलंक धुवोन. तैसे राजपुत्राचे वदन अंशुमती न्याहाळीती.
32 लक्षण संयुक्त अजानुबाहू चापशर मंडित. विशाळ वक्षस्थळ चालत करी नायक जापरी. ऐसा तो गुणाढ्य देखुनी त्वरित अंशुमती संख्या प्रती सांगत.
तुम्ही दुजावन प्रती जाऊनी समस्त सुमने आणावी सुवासे. अवश्य म्हणून त्या ललना जात्या झाला आणि वना. अंशुमती एकली जाना राजपुत्रा खुणवीत. भरुह पल्लव पसरून एकांती घातले आसन. वरी वृक्ष डाळिया भेदून भूमीवरी पसरल्या. असो तेथे बैसला येऊन राजपुत्र सुहास्य वदन. विशाळ भाळा कर्णयन आरक्त ओष्ठ सुकुमार. मंजुळ भाषिनी नेत्र कटाक्ष बाणी विदिली ते लावण्य हरिणी. मनोच्च मूर्छना सावुनी वर्तमान पुसे तया ते. शृंगार सरोवर तुझ पाशी मी वास करीन राजहंसी. देखता तव वदन दिव्य शशी मम मानस चकोर नृत्य करी. तव मुखाब्ज देखता आनंद झेपावती मम नेत्र मिलिंद. की तव वचन गर्जता अंबुद मम चित्त शिखी नृत्य करी. कवी गुरुनी तेज विशाळ आत्मकंठीची काढिली मुक्ता फळमाळ. कंठी सुदली तत्काळ चरणी भाळ ठेवित. म्हणे मी काय वाचा मने करून तुझी ललना झाले पूर्ण. यावरी धर्मगुप्त वचन काय बोलता झाला. मी जनक जननी विरहित राज्यभ्रष्ट दरिद्री अत्यंत. तव पित्याशी कळता मात घडे कैसे वरानने. यावरी म्हणे अंशुमती 3 दिवसा येईन या स्थळाप्रती. तुम्ही यावे शीघ्रगती लग्न सिद्धी साधावया. ऐसे बोलून ते चातुर्य राशी वेगी आली पितया पाशी. झाले वर्तमान सांगे ताशी तो परम मानसी संतोषला. राजपुत्र गेला परतोन बंधुप्रती सांगे सर्व वर्तमान. शांडिल्य गुरुचे वचन स्मरून म्हणती प्रसाद पूर्ण त्याचा हा.
गुरुचरणी ज्याचे मन त्याशी ऐश्वर्याशी काय नून.
काळ मृत्यू भयापासून सर्वदा रक्षी देशी कतो. यावरी ते दोघे बंधू येऊन मातेची सांगती वर्तमान. एरी म्हणे धन्य धन्य शिवभजन फळ देते चालिले. यावरी तिसरे दिवशी दोघेही गेले त्या वनाशी. गंधर्वराज सह परिवारेशी सर्व सामग्री घेऊन आला. दृष्टी देखता जामात गंधर्वानंद समुद्री पोहत. छत्रसेना सुखासन त्वरित धाडून या उमा आणविली. यावरी यथा सांग लग्न चारी दिवस पूर्ण. कोणी एक पदार्थ न्यून पडिला नाही तेदवा. स्वर्गीच्या दिव्य वस्तू अमोलिक सतेज विहिनी सदेत गंधर्वराज. लक्षरथ 10 सहस्र गज तेज पुंज 1 लक्ष वाजी. 1 लक्ष दास दाशी अक्षय कोश रत्न राशी. अक्षय भाते देशभक्तीशी दिव्य चाप बहुसाल.
अपार सेना संग देत, एक सेनापती गंधर्व बळीवंत. उमा दोघे पुत्रा समवेत, मान देऊनी बोलविली. सुखासनारूढ अंशुमती, पती सवे चालली शीघ्रगती. कनक वेत्रपाणी पुढे धावती, वाहनासवे जियेच्या. चतुर्विध वाद्यांचे गजर, चतुरंग चालिला दळभार. येऊनी ओढिले विदर्भ नगर, सत्यरथ पितियांचे. नगर दुर्गावरुणी अपार, उल्लाट यंत्राचा होत बडीगार. परी गंधर्वाचे बळ फार, घेतले नगर क्षणार्धे.
जेणे पूर्वी पिता मारिला जाण, त्याचे नाम दुर्मिर्षण.
तो जिताची धरुणी जाण, आपला करून सोडिला. देशोदेशीचे प्रजानन, धावती कारभार घेऊन. उत्तम मुहूर्त पाहून सिंहासनारूढ झाला. माता उमा बघो सुचिव्रत, त्या समवेत राज्य करीत. 10 सहस्र वर्षपर्यंत यशवंत राज्य केले. शांडिल्य गुरु आणून शतपद्य अर्पिले धन. रत्नाभिषेक करून अलंकार वस्त्रे दिदली.
दुर्भिक्ष जळकोष वर्षण, आदी व्याधी वैवध्य मरण.
दुःख शोक कलह विघ्न राज्यातून पळाली. प्रजा भूदेवदायाद देती रायाशी आशीर्वाद. कोणासही नाही खेद, सदा आनंद घरोघरी. ऐसा अंशुमती समवेत धर्मगुप्त राज्य करीत. यवराज्य शुची वृत्तांते देत, परिपत्य सर्व करी. ऐसे 10 सहस्र वर्ष राज्य करून, सुदत्त पुत्राशी राज्य देऊन. चिंतितामणी उमाधव चरण, दिव्य विमान धाडिले. दिव्य देह पाहुनी नृपती, माता बंधू समवेत अंशुमती. शिवाभिमानी बैसती, करीत स्तुती शिवांची. कैलासपदाशी जाऊन, जगदात्मा शिव विलोकून. जय जयकार करून लोटांगणे घालिती. दीनबंधू जगन्नाथ, पतित पावन कृपावंत. हृदयी धरुणी समस्त अक्षयपदी स्थापिली. हे धर्मगुप्ताचे आख्यान, करीती श्रवण पठन. लेखन रक्षण अनुमोदन, तरी पंचवदन रक्षितया. सकळ पापा होय क्षय, जेथे जाय तेथे विजय. धनधान्य वृद्धी होय, ऋण जाय निरसुनी. प्रदोष महिमा अद्भुत, जे आचरती एकुणी ग्रंथ. तेथे कैची दारिद्र्य मृत, सत्य सत्य त्रिवांचा. ज्याच्या घरी shivlilaamrut ग्रंथ, त्याची शिवपाठी राखीत. सदा हिंडे उमाकांत, अंती शिवपद प्राप्त तया. हा ग्रंथ आम्रवृक्ष सुरस, पद्यरचना फळी आली पाडास. कुतुर्कवादी जे वायास, मुखरोग त्यास नावडे. जय जय ब्रह्मानंद विरूपाक्षा, श्रीधर वरद सर्व साक्षा. दुष्ट कर्म मोचका कर्माध्यक्षा, नयेशी लक्षा निगमागमा. shivlilaamrut ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन अखंड, पंचोध्याय गोडहा.